नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आम्ही नाराज होऊन रडणारे नाही, आम्ही लढून काम करणारे आहोत. महायुतीला एवढा मोठा विजय मिळवला त्याची ऐतिहासिक अशी गणना होते. माझ्या शरीरात शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत जनतेची सेवा करेन. मला काय मिळेल त्यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळाले हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. 2.5 वर्षाच्या काळावर मी समाधानी आहे असे सांगून काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावरील दावा सोडत भाजपाचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा केला आहे. स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्ष मुख्यमंत्री पदावरील दावा सोडण्यास तयार नसल्याने Eknath Shinde प्रचंड नाराज असल्याचे बोलले गेले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 4 दिवस उलटले तर मुख्यमंत्री पदावर निर्णय होत नसल्याने सेना भाजप अशा दोन्ही पक्षात नाराजी होती. आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी सेना भाजपाचे कार्यकर्ते प्रचंड आग्रही होते. परंतु भाजपाकडून Eknath Shinde यांना स्पष्ट निरोप देण्यात आल्यानंतर Eknath Shinde यांनी बुधवारी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.